नवीन घडामोडी पाहण्यासाठी आपल्या बारामती झटका या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा म्हणजे ताज्या घडामोडी आपणापर्यंत पोहोचतील माढा लोकसभेचे कार्यकर पद पाणीदार खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या माळशिरस येथील संपर्क कार्यालयात विधान परिषदेचे आमदार गोपीचंद पडळकर यांची पत्रकार परिषद संपन्न झाली यावेळी आमदार गोपीचंद पडळकर म्हणाले की आम्हाला मतदारसंघात नव्याने काही सांगण्याची गरज पडली नाही कारण सर्व मतदार बंधू भगिनी कोणकोणत्या गोष्टींचा कसा लाभ मिळाला ते स्वतः सांगत आहेत फक्त भेटी गाठी चालू आहेत नेते दुसरीकडे गेले पण जनता मात्र आमच्या सो सोबतच आहे असं त्यांनी यावेळी आवर्जून सांगितलं तर आपण प्रत्यक्षच पाहूयात विधान परिषदेचे आमदार गोपीचंद पडळकर पत्रकार परिषदेत संवाद साधताना आणखी काय म्हणत आज आपण माळशिरस येथे माडा लोकसभेचे लोकप्रिय आणि पाणीदार खासदार असणारे सिंह नाईक निंबाळकर यांच्या माळशिरस येथील संपर्क कार्यालयामध्ये आलेलो आहे आणि या ठिकाणी ज्यांना महाराष्ट्रामध्ये एक दमदार असे आमदार म्हणून ओळखलं जातं असे गोपीचंद पडळकर साहेब या ठिकाणी आले आहेत आपण त्यांच्याकडूनच जाणून घेऊया आमदार साहेब तुमचं सहर्ष स्वागत आहे या, या माढा लोकसभा मतदारसंघामध्ये फिरत असताना तुम्ही नेमकं कोणतं मुद्दं घेऊन फिरताय सर आम्ही आता नव्यानं मुद्दे घेऊन लोकांच्यापर्यंत जाण्याची आवश्यकता राहिलेली नाही लाभार्थ्यांची संख्याच इतक्या मोठ्या प्रमाणात झालेली आहे की लोकं गावात गेल्यानंतर आम्हाला सांगतात की किसान सन्मान निधीचे पैसे आमच्या खात्यावरती येत आहेत आमच्या घरी उज्ज्वला गॅस मिळाला आहे शौचालय मिळालं आहे पंतप्रधान आवाजमधून आमच्या गावातल्या अमुक अमुक लोकांना घरं मिळालेली आहेत वृद्ध लोकांना पेन्शन मिळाली अपंगांना पेन्शन मिळाली विधवा भगिनींना पेन्शनमध्ये वाढ केली या बघिनीच आम्हाला लिहून सांगतात आम्ही नव्यानं सांगायची आवश्यकताच नाही इतके रस्ते झाले पालखी मारा झाला नॅशनल हायवे झाले हे सांगण्यापूर्वीच गावातील लोकं उस्फूर्तपणे आम्हाला सगळ्या गोष्टी सांगतायत आणि ते म्हणतात की आमच्या घरी आता धान्य मोफत मिळतंय गावात एवढी एवढी लोकं आहेत की ज्यांना दर महिन्याला मोफत धान्य मिळतंय तर असे सगळे विषय आता लोकांच्या मध्ये केलेले आहेत मोदी साहेबांच्या योजना या तळागाळात पोचलेल्या आहेत आता आमची फक्त फॉर्मॅलिटी जाऊन लोकांना भेटणं पण आमच्या भेटीचा कार्यक्रम सुरू आहे नेते एका बाजूला झाले आणि जनता एका बाजूला झाली परिस्थिती आता मीडियामध्ये चित्र वेगळं दिसतंय आणि गावात गेल्यानंतरची परिस्थिती वेगळी आहे माळशिरस तालुका मागच्या वेळेशी रणजित नाईक निंबाळकर साहेबांना मोठ्या प्रमाणात लीड दिलं होतं आता सगळ्यांचं लक्ष माळशिरस आहे तर याच माळशिरस तालुक्यातली स्वाभिमानी आहेत इथल्या लोकांचा डी एन ए प्रस्थापितांच्या विरोधात लढण्याचा आहे त्यांना जन्मापासून ते विरोधात लाडतात अनेक अन्याय सहन करून प्रशासनाची दादागिरी सहन करून गुंडगिरी सहन करून त्याला फेस करणारी लोक माळशिरस तालुक्यामध्ये आहेत आणि त्यांच्या रक्तातच प्रस्थापितांना विरोध करण्याची भूमिका असल्यामुळं आता पुणारी तिकडे गेले आणि लोक माननीय रणजित दादा निंबाळकर साहेबांच्या बाजूने ठामपणे उभी आहे आता मी फिरतो इकडं सगळ्या भागात तर खूप चांगलं वातावरण आहे मोदी साहेबांना तिसऱ्यांना पंतप्रधान करताना लोकसभेचा खासदार हा भारतीय जनता पार्टीचा पाठवायचा हे माडा लोकसभा मतदारसंघातल्या लोकांनी ठरवलेला आहे सभेमध्ये देवेंद्र दादागिरी फडणवीस लोकशाही चालवून देणार असं प्रत्युत्तर केलं होतं त्याच्यावरची कोयती पण लगेच उत्तर दिले की मी कसे पडणार आहे बघा देवेंद्र फडणवीस साहेबांनी जी भूमिका घेतलेली आहे की आम्ही सर्वसामान्य लोकांच्या बाजून ठामपणे उभे आहोत देवेंद्रजी साहेब जी, जी भूमिका घेतात ती करून दाखवतात आतापर्यंत त्यांचा इतिहास आहे त्यामुळे मोहिते काय म्हटले याला काय फार महत्व देण्याची आवश्यकता नाही त्यांना योग्य वेळी कळेल तुम्ही दादागिरी करून बघा सरकार सगळ्याला कायद्यासारखे आहे ते काही नुकतं मोहितेंसाठीच नाही सगळ्यांनी उदय मी जर चुकीच काम केलं तर कायदा कायद्याच्या पद्धतीनं काम करेल तशा पद्धतीनं भूमिका सरकारची नेहमी राहील आणि आता पूर्ण महाराष्ट्रामध्ये तुम्ही बघताय हे दादागिरी करणाऱ्या लोकांच्या वरती कारवाई करण्याचं मोठं प्रमाण हे राज्य सरकारच्या माध्यमातून सुरू आहे शेकडो असे ग्रुप आहेत की ज्यांना मोकाअंतर्गत कारवाई झालेली आहे शेकडो असे ग्रुप आहेत की ज्यांना इमटीडी मधून कारवाई झालेली आहे वर्षवर्ष ते दादा जेलमध्ये आहेत काय काय दादा पळून गेलेले आहेत अशी परिस्थिती सगळीकडची आहे आता समाजात आपल्या भाऊ काय बोलले हे मी ऐकलेलं नाही परंतु भारतीय जनता पार्टीचं जे काम आहे ते सर्व समावेशक काम आहे राज्य सरकारनं ज्या भूमिका घेतल्या त्या सर्व समाजाला धरून भूमिका घेतलेल्या आहेत ओबीसी साठी घरकुल योजना देशात कुठल्याही सरकारनं अशी योजना लागू केली नाही मोदी आवास घरकुल योजना बारा लाख घरं देण्याची योजना केली यावर्षी आपण चार लाख घर देतोय त्यामध्ये कोण गरीब लोक आहेत सोनार सुतार लोहार कुंभार नाभिक चाळी तेली माळी कोष्टी म्हणजे अनेक नाव घेता येतील तर ह्या सगळ्या लोकांना फायदा होतो त्यामुळं कुठलाही परिणाम हा भारतीय जनता पार्टीच्या मतावरती होणार नाही सगळी लोक आता नरेंद्र मोदी साहेबांच्या बाजूने ठामपणे उभी आहेत सगळ्या लोकांनी ठरवलंय की इतका खामक्या पंतप्रधान परत मिळणे शक्य नाही इतका निष्कलंक इतका चारित्र्य संपन्न पंतप्रधान परत मिळणे शक्य नाही बारा वर्ष गुजरातचे मुख्यमंत्री आणि दहा वर्ष देशाचे पंतप्रधान एक रुपयाचा भ्रष्टाचाराचा आरोप मान्य मोदी साहेबांच्या वरती किंवा त्यांच्या मंत्रिमंडळाच्या सहकार्यावरती नाही हे सामान्य लोकांना कळतय ना त्यामुळे सगळी लोक ताकदीन भारतीय जनता पार्टी आणि माहितीच्या बाजूने आहेत निवडणुकीमध्ये कळीचा मुद्दा होतोय की भाजपनं धनगर समाजाला फसवलं बघा धनगर समाजाच्या भावना आरक्षणाच्या बाबतीमध्ये तीव्र आहेत त्याबद्दल दुमत असायचं कारण नाही परंतु मी सरकारशी बोलणं करून घेतलं तर सरकारने सांगितलं की आम्ही आता हे आठ दिवस गेल्याच्या नंतर आ, सुप्रीम कोर्टामध्ये पुनर्विचार याचिका आम्ही दाखल करतोय परवा एक कोणतरी वकील गेले होते त्यांनी काही भूमिका मांडली ती सगळ्या ऑर्डर वगैरे काढलेल्या आहेत तर तिथं आम्ही सक्षमपणे बाजू ठामपणे मांडू काही निर्णय धनगर समाजाच्या बाजूनं मोठ्या प्रमाणात घेतले त्यातला अहमदनगरचं नामांतर करून पुण्यश्लोक नगर सोलापूरच्या विद्यापीठाला पुण्यश्लोक देवीचं नाव देणं बारामतीच्या वैद्यकीय महाविद्यालयाला पुण्यश्लोक देवी होळकर यांचं नाव देणं श्री प्रभू रामचंद्राच्या मंदिराच्या प्रांगणामध्ये पुण्यश्लोक देवी होळकर यांचं मंदिर बांधण्याचा निर्णय ट्रस्टच्या वतीनं घेणं किंवा काशी विश्वेश्वराचा जो कॉरिडॉर आहे जगातल्या हिंदूंचं आराध्य दैवत आहे प्रत्येकाला वाटतं की आयुष्यात जन्माला आलं तर काशीला एकदा गेलं पाहिजे काशी विश्वेश्वराच्या मंदिराच्या प्रांगणामध्ये अहिल्या अहिल्यादेवींचा पुतळा बसून अहिल्यादेवींच्या भक्तांचा सन्मान केलेला आहे गोष्टी अनेक आहेत राजकीय प्रतिनिधित्व मी आम्ही तिघंजण आता विधान परिषदेमध्ये आहोत मागच्या सरकारमध्ये दोन कॅबिनेट मंत्री होते एक खासदार होते आता मान्य जनकर साहेबांना तिकीट दिलं आहे आमचा मूळ मुद्दा आरक्षणाचा आहे आणि त्या बाजूला आम्ही ठामपणे आहोत सरकारकडे आम्ही सातत्यानं प्रयत्न करतोय आरक्षण मिळवल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही परंतु जी पुढची लोकं आहेत त्यांच्यानं तर आमच्या बाबतीत विजनच नाही ती पूर्णपणे आमच्या विरोधातील लोक आहेत कुठला आमच्या बाबतीतला अजेंडा नाही आणि त्यामुळं आपल्या सगळ्या लोकांना मी आवाहन करतो की आपण निश्चितपणे आरक्षणाच्या बाबतीमध्ये आपण सरकारकडे आपली बाजू लावून धरू आणि निश्चितपणे त्यातनंही आपण काही ना काही मार्ग काढू माडा लोकसभेतली जी नेत्यांची जी अदलाबदल झाली त्याचा काय परिणाम होईल मग त्यावर बघा राजकारणामध्ये आता स्थित्यंतर बरीच घडतायत राज्यामध्ये राज्यातलं राजकारणाचं स्थित्यंतर खूप मोठ्या प्रमाणात सुरू आहे नेते मंडळी गेले म्हणून सगळी लोक जातात अशी परिस्थिती राजकारणात होत नाही राजकारणामध्ये एक आधी एक दोन कधी होत नाही कधी तीन होतं कधी एकच एकच राहतं आणि त्यामुळं नेते मंडळी गेले तर सगळी लोक तिकडे जातील अशी परिस्थिती नाही मी आता सगळ्या या मतदारसंघात फिरतोय तर लोकांची भावना किंवा बरोबर आहे आम्हाला प्रस्थापितांच्या बरोबर जायचं नाही आमच्या आजोबांनी त्यांना विरोध केला आमच्या वडिलांनी त्यांना विरोध केला आम्ही विरोध करतोय आमची तरुण मुलं विरोध करतोय आमचा वैचारिक विरोध आहे आणि त्यामुळं ही लोक बदलतील असं मला अजिबात वाटत नाही सुभाष रना पाटील जेव्हा लढत होते तेव्हाही दोन पाच मता दोन पाच हजार मतांचाच फरक असायचा तेव्हा तर कुठली शक्ती लोकांच्या बाजूला नव्हती आता लोक खूप हुशार झाली सोशल मीडिया आला व्हॉट्सअप आलं फेसबुक आलं ट्विटर आलं इंस्टाग्राम आलं मीडिया समोर आहे प्रत्येकाच्या घरात टी व्ही आहे राज्यात काय घडतंय देशात काय घडतंय तालुक्यात काय घडतंय जिल्ह्यात काय घडतंय हे क्षणाक्षणाला लोकांना कळतं बांगलणाऱ्या माझ्या ताईकडे पण सुद्धा अँड्रॉइड फोन आहे सुद्धा माहिती आहे मी आता मला मध्ये आलोय अशी परिस्थिती पूर्णपणे बदललेली आहे त्यामुळं ची स्थित्यंतर झाली तर लोक जिथं आहेत तिथंच ठामपणे आहेत आणि माडा लोकसभा मतदारसंघामध्ये हायेस्ट कामं झालेली आहे दुष्काळी पट्ट्यातल्या लोकांना जर माझं आव्हान आहे तुम्ही जर बदलायलाच नाही पाहिजे मी दुष्काळी तालुक्यातला आहे दोन हजार चौदा पूर्वी आम्ही आंदोलन करायचो मोर्चे काढायचो पाणी द्या टँकर द्या चारा छावणी द्या चारा डेपो द्या काहीच नाही आता परिस्थिती बदलली आम्ही म्हणतोय ऊस तोडी करणारे टोळ्या द्या कारखान्यांना पाठवा या सगळ्या पट्ट्यातल्या मान असेल खटाव असेल फलटण असेल इकडचा अलीकडचा माळशिरचा काही भाग असेल सांगोल असेल करमाळ असेल तर इथल्या सगळ्या लोकांनी देवेंद्र फडणवीस साहेब नावाचा मुख्यमंत्री जर झाला नसता चौदा ते एकोणीस तर या योजना कामी लागल्या नसत्या नरेंद्र मोदी साहेबांनी केंद्र सरकारच्या माध्यमातून पंतप्रधान सिंचा योजनेच्या माध्यमातून हजारो कोटी रुपये या महाराष्ट्राला दिलेले आहेत त्यामुळे सगळ्या दुष्काळी पट्ट्यातल्या शेतकऱ्यांनी तरी ताकतीनं माहितीच्या बरोबर उभं राहणं मला आवश्यक वाटतंय आणि तशी विनंती त्या लोकांना आहे माळसिरस तालुक्यातील धनगर समाजाला नाही नाही आव्हान करायची आवश्यकता नाही इथला धनगर समाज हा ताकतीनं एकजूट होतोय एकत्रित होतोय आणि माननीय खासदार रणजित सिंह नाईक निंबाळकर साहेबांच्या पाठीमागं ताकद उभा करतोय माळसिरस मधला धनगर समाज हा कडवा समाज आहे स्वाभिमानी आहे आणि त्याची लढाऊ वृत्ती आहे लढायला तो ढिला पडत नाही प्रत्येक घरात एक पैलवान आहे आणि त्यांना माहीत आहे लढायचं कसं आहे त्यामुळे हे काही नव्यानं लढाई सुरू झाली आहे असा काही भाग इथल्या लोकांच्या साठी नाही आम्ही राजकारणात आता आता आलो ती लोक तर पूर्वीपासून या प्रस्तापितांच्या विरोधात लढतात आणि त्यामुळे मला ठाम विश्वास आहे की त्याच स्वाभिमानानं त्याच ताकदीनं ही लोक महायुतीच्या सोबत कमळचिन्हाच्या सोबत ठामपणे उभं राहतील आणि महाराष्ट्राला एक वेगळा संदेश देतील ला ला की बाबा नेते एका बाजूला गेले तरी जनता त्यांच्या सोबत जात नाही असा संदेश मला तालुक्यातली लोक निश्चितपणे माझ संजय मामा उभा होते मला वाटत जेव्हा त्यांना काहीतरी पन्नास पंचावन्न हजार मतदान इथं पडलेलं आहे त्यांना जेव्हा बूथ बेचाळीस हजार तेव्हा त्यांना बूथलाही लोक नव्हती ती परिस्थिती आता नाही आहे आता गावागावामध्ये मला काही तिकडे काम करणारी पण मला भेटली ते म्हटले अहो आम्ही पुढारीच फक्त तिकडे आहे लोक सगळी इकडे आमचं पण ऐकत नाही अशी परिस्थिती आहे आणि त्यामुळे लोक थांबून थांबणारी लोक नाहीयेत जी माणसं फडणवीस साहेबला फसवतात हो ती इतर नेत्याला फसवायला त्यांना किती वेळ लागेल काहीच वेळ लागणार नाही आता कळेल ना तुम्हाला निकाल झाल्याच्या नंतर चार जून ला आपण या विषयावर बोलू